गाडीत एक दिवशी बसून ड्रायव्हरला थेट त्या गावाचं नाव सांगितलं, चल. त्या गावात सुद्धा कुठे घे सांगितलं नाही. थेट रेशनच्या दुकानापाशी पोचलो आणि दुकानात जाऊनच सांगितलं की मला इन्स्पेक्शन, ते अधिकार आहेत मला, तुझ्या दुकानाचं इन्स्पेक्शन करतो. जे गडबडला, पळापळ, साहेब थांबा, काय चहा घेणार का, बसा की, करतो की. मी म्हटलं काय नाही, मला सगळी ती एखादं स्वस्त धान्य दुकान चालवायचं तर त्याची ठरलेल्या शिस्तीनुसारची पुस्तकं, दुकानात असलेला माल तो टॅली झाला पाहिजे, आला किती, रेशनवर गेला किती, युनिट्स किती, हा सगळा गुंता. दुकानातल्या त्रुटी, गैरप्रकार मुख्य म्हणजे की कामात कोणीही काम करतो अशा वेळी एखाद दुसरी त्रुटी राहू शकते, लगेच त्याचा अर्थ भ्रष्टाचार गैरप्रकार असा नसतो, पण जो पुराव्यांनी सिद्ध करता येणे की याचा काळा बाजार चाललाय, गैरप्रकार हा नागरिकांना त्रास देतो, हे सगळं करून त्याचा मी मोठा लेखी मेमो तयार केला. कायद्याची कार्यपद्धती म्हणते की त्याला त्याचं म्हणणं मांडायची अजूनही संधी दिली पाहिजे. माझं काम आहे कारणे दाखवा नोटीस, की आता नियमानुसार तुझं लायसन्स रद्द का करू नये अशी कारणे दाखवा नोटीस. तुला म्हणायचं ते सर्व त्यावर मांड. कायद्यात दिसलं पाहिजे की मीही तुला पुरेशी संधी दिली आहे आणि त्यानंतरचा माझा निकाल. आणि इथे स्पष्ट होतं की ती नीट कायद्याने आखून दिलेली कार्यपद्धती करून पण ह्याचा हा निष्कर्ष जाणार आहे, तुझं लायसन्स रद्द.